Welcome back on MGM 90.8 FM, साथ है तो बात है. शो सुरू आपला ऑल is वेल आणि RJ Amruta आहे तुमच्यासोबत. आणि आपल्या इथे दर बुधवारी आणि शनिवारी ओळख संविधानाची ही एक खास सेगमेंट असते आणि आजच्या सेगमेंटमध्ये आपल्याला MGM विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे डॉक्टर हनी सोनकांबळे सर काय सांगतायत, चला ऐकूयात.
नमस्कार, मी डॉक्टर हनी सोनकांबळे, राज्यशास्त्र विभाग, MGM विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. ओळख संविधानाची या विशेष कार्यक्रमामध्ये आपण संविधानाच्या अनुषंगाने चर्चा करत आहोत. आजपर्यंत आपण चार भागावरती चर्चा केलेली आहे. 1947 पूर्वी जे संविधानाचे मसुदे तयार होते किंवा ड्राफ्ट तयार होते त्याच्यावरती आपण चर्चा करत आहोत. आजच्या या भागामध्ये आपण पाचव्या आराखड्यावरती चर्चा करणार आहोत. हा पाचवा आराखडा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशनने तयार केलेला हा आराखडा होता. या आराखड्याचं नाव होतं स्टेट अँड मायनॉरिटीज. 1947 पूर्वी भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर जेव्हा संविधानाची चर्चा सुरू झाली होती किंवा संविधान कसं असावं याची चर्चा सुरू झाली होती आणि संविधान सभेकडे संविधान तयार करण्याचं कामकाज सोपवलं जाणार होतं, त्यापूर्वीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशनने एक मसुदा तयार केलेला होता आणि या मसुद्यामध्ये भारताचं भावी संविधान कसं असेल आणि याच्यामध्ये स्टेट अँड मायनॉरिटी यांच्या अधिकार कसे असतील किंवा त्यांचं स्वरूप कसं असेल याची चर्चा या मसुद्यामध्ये प्रामुख्याने करण्यात आलेली होती. हा एक महत्त्वाचा आराखडा संविधानाचा म्हणून बघितला जातो. या आराखड्यामध्ये प्रामुख्याने फंडामेंटल राईट्स याच्यावरती चर्चा करण्यात आलेली होती, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हा आराखडा तयार केलेला होता किंवा त्यांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनने जो हा मसुदा तयार केलेला होता, या मसुद्यामध्ये प्रामुख्याने संस्थाने आणि अल्पसंख्याक समाज त्यांचे अधिकार काय असतील आणि स्वतंत्र भारताच्या संविधानात ते त्यांना कशा प्रकारे प्राप्त करता येतील या अनुषंगाने हा शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या समितीतर्फे घटना समितीत सादर केलेला हा एक मसुदा होता. याच्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनने फंडामेंटल राईट्सवरती चर्चा केलेली होती की इथला जो काही अल्पसंख्याक समाज आहे किंवा अस्पृश्य समाज आहे त्यांचे मूलभूत अधिकार कशा प्रकारचे असतील आणि त्यांना स्वतंत्र भारताच्या संविधानामध्ये कशा प्रकारच्या अधिकारांची गरज आहे याची चर्चा या ड्राफ्टमध्ये करण्यात आलेली होती. त्याचबरोबर भारतामधलं जे सोशल स्ट्रक्चर आहे हे सोशल स्ट्रक्चर वेगवेगळ्या जातीमध्ये आणि वर्णामध्ये विभागलेलं आहे. या सोशल स्ट्रक्चरचं स्वरूप नेमकं स्वतंत्र भारताच्या संविधानामध्ये कसं असेल याची देखील चर्चा याच्यामध्ये करण्यात आलेली होती. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एज्युकेशन सिस्टम. भारतामधलं जे स्वातंत्र्यापूर्वीचं एज्युकेशन सिस्टम होतं हे वर्णाधारित होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे एज्युकेशन सिस्टम बदलून हवं होतं आणि म्हणून स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेमध्ये एज्युकेशन सिस्टमवर देखील चर्चा झाली पाहिजे आणि इथला जो काही अल्पसंख्याक समाज आहे किंवा इथला जो काही अस्पृश्य समाज आहे या समाजाचं एज्युकेशन सिस्टममध्ये देखील इक्वल त्यांना स्टेटस असलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. याच्या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनने याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आणलेला होता, तो म्हणजे प्रोटेक्शन फॉर मायनॉरिटीज. मायनॉरिटीच्या अधिकाराला कशा पद्धतीनं संरक्षण देता येईल याची चर्चा याच्यामध्ये करण्यात आलेली होती.
1947ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला होता तो म्हणजे संस्थानांच्या विलिनीकरणाचा. या अनुषंगाने देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याची पूर्वीच म्हणजेच भारतीय राज्यघटना तयार होण्याच्या पूर्वीच काही विचार व्यक्त केलेले होते आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की स्वतंत्र भारतामध्ये संस्थानिकांचे काय अधिकार असतील, त्यांना कशा प्रकारचं स्टेटस असेल याची ज्यावेळेस विचारणा इथल्या संस्थानिकांकडून ब्रिटिशांना करण्यात आली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये संस्थानिकांना असं खडसावून सांगितलं होतं की राजे लोकांना ही समिती डोळे मिटून काहीही अधिकार देणार नाही, त्यांनी हे लक्षात ठेवावे. आपला मुद्दा स्पष्ट करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे असंही म्हटलेलं होतं की संघराज्यात समाविष्ट करून घेण्यापूर्वी संस्थानांना हे सिद्ध करावं लागेल की त्या संस्थानाजवळ त्यांच्या नागरिकांना सुसंस्कृत जीवन देण्याकरिता पुरेशी साधने व सामर्थ्य आहे की नाही. तसेच विधानमंडळावर येणारा संस्थानाचा प्रतिनिधी हा निर्वाचित असावा, नेमणुकीतून असलेला नसावा, असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणानं सांगितलेलं होतं. अर्थातच जो प्रश्न संस्थानिकांचा भविष्यामध्ये निर्माण होणार होता त्याचं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याच्या अगोदरच लिहून ठेवलेलं होतं. संस्थानातील प्रजा आणि त्यांना मिळणारे जे अधिकार आहेत हे कशा प्रकारचे असतील याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रामुख्याने चर्चा केलेली होती. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संस्थानामध्ये असलेल्या प्रजेचे प्रश्न 1931च्या गोलमेज परिषदेमध्ये मांडलेले होते आणि त्यांनी स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेमध्ये संस्थानामध्ये असलेल्या प्रजांना कशा प्रकारचे अधिकार असतील याची देखील चर्चा केलेली होती. संस्थानिकांना कोणत्या अटीवरती भारतामध्ये सामील करून घेण्यात यावं किंवा संघराज्यामध्ये सामील करून घेण्यात यावं याची देखील चर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ड्राफ्टमध्ये केलेली होती. एकूणच काय तर हा जो ड्राफ्ट आहे हा ड्राफ्ट म्हणजे फक्त भारताच्या स्वातंत्र्यावरती चर्चा करत नव्हता किंवा भारताच्या भावी राज्यघटनेवरती चर्चा करत नव्हता, तर भारतामधल्या संस्थानिकांमध्ये असलेली जी काही प्रजा आहे आणि त्यांना मिळणारे जे काही अधिकार आहेत त्याच्यावरती देखील प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केलेली होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेही स्पष्टपणाने सांगितलेलं होतं की भारताच्या भावी राज्यघटनेमध्ये संस्थानिकांचं नेमकं काय स्टेटस असेल आणि संघराज्यामध्ये सामील करून घेत असताना आपण संस्थानिकांना कोणत्या अटी घातले पाहिजेत आणि त्यांना कशा प्रकारचा दर्जा दिला पाहिजे हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या या स्टेट अँड मायनॉरिटीजमध्ये स्पष्टपणानं सांगितलं होतं. म्हणजेच भविष्यामधले जे काही प्रश्न निर्माण होणार आहेत या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये चर्चा केलेली होती. अस्पृश्य समाज हा मायनॉरिटीमध्ये येतो की नाही हा देखील महत्त्वाचा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये चर्चेला आणलेला होता आणि मायनॉरिटीमध्ये असलेल्या या समूहाला स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेमध्ये कशा प्रकारचे अधिकार असावेत याचा एक मसुदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला होता. एकूणच काय हा जो काही मसुदा आहे किंवा हे जो काही ड्राफ्ट आहे हा ड्राफ्ट एक प्रकारे भारतीय संविधानाचा एक प्री प्लॅन होता किंवा त्याला आपण ब्ल्यू प्रिंट होती असं देखील म्हणायला हरकत नाही, कारण याच्यामध्ये एकूणच जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक आणि भारताच्या भावी राज्यघटनेमध्ये या समूहांना किंवा भारताची भावी राज्यघटना कशी असावी या प्रकारे चर्चा करण्यात आलेली होती. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने फंडामेंटल राईट्स असेल, इथलं सोशल स्ट्रक्चर असेल, एज्युकेशन सिस्टम असेल की किंवा प्रोटेक्शन फॉर मायनॉरिटीज असेल, या प्रमुख घटकावरती याच्यामध्ये चर्चा करण्यात आलेली होती. आणि म्हणून हा देखील एक महत्त्वाचा मसुदा म्हणून आपण संविधानाच्या बॅकग्राऊंडमध्ये पाहू शकतो. कारण आतापर्यंत जेवढे काही संविधानाचे आराखडे आपण बघितले त्यातले सगळेच आराखडे महत्त्वाचे तर होतेच होते, पण त्यापेक्षा हा आराखडा सगळ्यात जास्त महत्त्वाचा होता. कारण हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न 1947 नंतर प्रामुख्याने भेडसावणार होता आणि त्या प्रश्नावरती काय उत्तर असू शकतं याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मसुद्यामध्ये चर्चा केलेली होती आणि त्याच्यामुळं हा एक महत्त्वाचा मसुदा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आजपर्यंत आपण 5 मसुद्यावरती चर्चा केलेली होती. यानंतर देखील संविधानाचा एक महत्त्वाचा मसुदा किंवा आराखडा तयार करण्यात आलेला होता. तो आराखडा होता Draft Constitution of the Indian Republic नावाने, जो समाजवादी पार्टीकडून तयार करण्यात आलेला होता. हा देखील एक महत्त्वाचा आराखडा म्हणून बघितला जातो. या आराखड्यावरती आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
आत्ताच आपल्याला MGM विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे डॉक्टर हनी सोनकांबळे यांनी ओळख संविधानाची या स्पेशल सेगमेंटमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. Thank you so much sir. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, इथेच थांबा आणि ऐकत राहा MGM 90.8 FM, साथ है तो बात है.